अपघाती मृत्यूमध्ये पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग हा पहिल्या क्रमांकावर आहे. दरम्यान महामार्गावरती अपघातग्रस्तांना मदत करण्यास उरळी कांचन येथील कस्तुरी प्रतिष्ठान कायम सज्ज असतो. प्रतिष्ठानच्या सदस्यांनी अपघात रोखण्यासाठी कोणते उपाययोजना कराव्यात या संदर्भामध्ये प्रशासनाला माहिती दिली आहे. पुणे जिल्ह्याच्या हद्दीतील महामार्गावरती होणारे अपघात आणि त्या अपघातामधील मृतांच्या संख्येमध्ये पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग पहिल्या क्रमांकावर गेलाय. 6 महिन्यामध्ये झालेल्या अपघातांच्या तुलनेमध्ये पुणे सोलापूर महामार्गावरती झालेल्या अपघातांची संख्या 5 पट तर मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या तिप्पट असल्याचं आढळून आलंय. पुणे सोलापूर हा पुणे जिल्ह्याच्या हद्दीतील सर्वात मोठा महामार्ग म्हणून ओळखला जातो. हवेली, दौंड आणि इंदापूर तालुक्यामधनं हा महामार्ग जातो. या रस्त्यावरती वाळू वाहतुकीचे प्रमाण मोठे आहे. तसेच रस्त्याच्या कडेला वाहनं उभी केली जात आहेत, त्यामुळेही मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. त्यातच नाहक लोकांना आपला जीव गमवावा लागतोय. 3 तालुक्यांमधनं जाणारा मार्ग असल्यामुळे मार्गावरती जड वाहनांचे प्रमाण अधिक आहे. त्यातच महामार्गालगतची गावं विकसित झाली आहेत, त्यामुळे स्थानिक वाहतुकीचे प्रमाण देखील वाढलं आहे. हे या रस्त्यांवरती होणाऱ्या अपघाताचं महत्त्वाचं कारण आहे. या महामार्गावरती जानेवारी ते मे 2017 या महिन्यांच्या कालावधीमध्ये 155 अपघात झालेत. त्यापैकी 63 भीषण अपघातामध्ये 66 जणांचा मृत्यू झालाय. जखमींमध्ये 95 जण गंभीर जखमी आहेत, तर 4 जण किरकोळ जखमी झालेत. पूर्वीच्या तुलनेमध्ये या रस्त्यावरील वाहनांच्या सरासरी वेगामध्ये वाढ मोठ्या प्रमाणात झाली आहे. त्यामुळे वाहनांची वाढलेली संख्या आणि वेग यामुळे अपघातांचं प्रमाण देखील वाढलंय. या रस्त्यांवरील कवडीपाठ टोलनाका, लोणी काळभोर, उरळी कांचन, यवत परिसरामध्ये सर्वाधिक अपघात होत आहेत. या ठिकाणी कवडीपाठ टोलनाका ते यवत या दरम्यान रस्ता ओलांडणाऱ्या पादचाऱ्यांचे आणि दुचाकीस्वारांच्या मृत्यूंचं प्रमाण अधिक झालंय. उरळी कांचन येथील कस्तुरी प्रतिष्ठान असं एकमेव प्रतिष्ठान आहे की पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती आतापर्यंत झालेल्या अपघातांचे ते साक्षीदार आहेत असं म्हणावं लागेल. कस्तुरी प्रतिष्ठानच्या 3 ॲम्ब्युलन्स असून ज्याही वेळी रात्री अपरात्री महामार्गावरती अपघात होईल त्यावेळी सर्व यंत्रणा सज्ज करून प्रतिष्ठानचे सदस्य ॲम्ब्युलन्स घटनास्थळी घेऊन कोणतीही तमा न बाळगता जखमींना किंवा मृत्युमुखी पडलेल्या लोकांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करतात. कस्तुरी प्रतिष्ठानला पोलीस प्रशासन तसेच टोलनाके मोठ्या प्रमाणात सहकार्य करताना दिसत आहेत. कस्तुरी प्रतिष्ठानच्या सदस्यांनी पुणे सोलापूर महामार्गावरती जे वारंवार अपघात होत आहेत त्या संदर्भामध्ये प्रशासनाच्या समोर उपाययोजना मांडल्या, पण त्याचं कोणत्याच पद्धतीनं गांभीर्य घेतलं गेलं नाही. कस्तुरी प्रतिष्ठानच्या सदस्यांनी हे प्रतिष्ठान कशा प्रकारे काम करतं याची माहिती C24 तासशी बोलताना दिली आहे.
मी कस्तुरी प्रतिष्ठानचा सदस्य नाना मेमाने.
ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण आता जवळजवळ बरंच वाढलेलं आहे. कारण ॲक्सिडेंटचं प्रमाणाचं कारण एकच की रस्त्याला साईडनी इंडिकेटर होते ते निघाले आणि त्यामुळं गाड्या साईडच्या खड्ड्यात जाऊन आपटतात. परत रस्त्याला बी खड्डे पडलेले आहेत, डिवायडरला तर ते त्यांच्या मध्ये सिग्नल आहेत ते पण निघलेले आहेत. आणि गाड्यांना जे जुन्या गाड्या आहेत त्यांना रेडियम नसल्यामुळे जास्त प्रमाण त्याचं आहे ॲक्सिडेंटचं. आणि चौकामध्ये जी वाहतूक असते त्या चौकातले जे साईड पट्ट्याचे रोड आहेत त्या रोडला पण सगळ्यांच्या कुणाच्या हातगाड्या कुणाच्या काय असं लावलेले आहेत. कारण व्यापारी लोक ते रोडवर बसले आहेत, त्याच्यामुळे रोडला पण भरपूर ट्रॅफिक जाम होतं. त्याच्यामुळं ते पण ट्रॅफिकचं पण यांनी डिपार्टमेंटनी केलं पाहिजे कसं संरक्षण ट्रॅफिक यांचं, त्याच्यामुळे पण जास्त ॲक्सिडेंट होतात.
कस्तुरी प्रतिष्ठानचा सदस्य मी कौस्तुभ मेमाने. सांगायचा मुद्दा असा आहे की जे हायवेवर दर आठवड्या दोन आठवड्याला ॲक्सिडेंटचं प्रमाण हे वाढतच चाललेलं आहे. ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी करण्यासाठी जी गव्हर्नमेंटने हमी घ्यायला पाहिजे ते म्हणजे रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी खड्डे आहेत, त्या खड्ड्यांमुळं गाडी वायबल होते, त्यामुळं मागून येऊन गाडीला कोणतीही वाहन असेल ते धडकतात. परत दुसरा मुद्दा सांगायचा झालं तर दर डिवायडरला प्रत्येक डिवायडरच्या ठिकाणी एक लाल सिग्नल पाहिजे, फ्लॅशर टाईप सौर ऊर्जेवर चालणारा, तो त्या ठिकाणी जर डिवायडरपाशी लावला पाहिजे. अजून सांगायचं झालं तर जे मोठे मोठे ट्रक असतात त्या ट्रकला मागच्या साईडला रेडियम लावलेलं नसतं.
कस्तुरी प्रतिष्ठान उरळी कांचन, मी महादेव रेवडकर आपणास या ठिकाणी सांगू इच्छितो की पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर अनेक वर्षापासून अपघात होत असतात. तर अपघात होत असताना अनेक वेळा आम्हाला या ठिकाणी अनेक नागरिकांकडून असेल, पोलीस प्रशासनाकडून असेल, या ठिकाणी आम्हाला माहिती दिली जाते की बाबा या ठिकाणी अपघात झाला आहे. तर आम्हाला अपघाताची माहिती मिळताच आम्ही तात्काळ रात्र अपरात्र ऊन वारा पाऊस या कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता या ठिकाणी आम्हाला फोन आल्यानंतर आमचे सगळे कस्तुरी प्रतिष्ठान, कस्तुरी ग्रुपचे कार्यकर्ते असतील, हे आहे त्या परिस्थितीमध्ये आमची जीप असेल, ॲम्ब्युलन्स सेवा असेल, त्या सर्व वाहनांसोबत आम्ही त्या ठिकाणी पोचतो. त्या ठिकाणी पोचल्यानंतर तेथील रुग्णांना, तेथील जे जखमी आहेत त्या जखमींना सर्वप्रथम आम्ही त्या अपघातामधून बाहेर काढतो व पुढील उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये त्यांना रवानगी करतो त्यांची. तसेच जे मयत असतील त्यांना त्या ठिकाणाहून बाहेर काढतो.
अध्यक्ष या नात्याने मी सांगू इच्छितो की कधी अपरात्री रात्री कधी फोन आला किंवा रस्त्यावर ॲक्सिडेंट झाला आहे किंवा काय झाले, त्या घटनेची मी बाकीच्या सदस्यांना खबर देऊन त्यांना बोलून घेऊन ते तात्काळ तिथं कमीत कमी वेळात असं पोहोचता येईल अशा ठिकाणी त्या ठिकाणी पोहोचून की जखमींना कसे बाहेर काढता येईल, जखमी कसे पहिले त्रास न होता किंवा त्यांना काही कुठल्या इजा न होता पुन्हा ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू शकतो, अशा पद्धतीने आमच्या प्रतिष्ठानचे सहकार्य सगळे सदस्य मिळून करतात. तसेच ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर त्याच वेळेस बोलून घेऊन आम्ही गाड्या बी तयार ठेवून की जितका वेळ कमीत कमी वेळात हॉस्पिटलला पेशंट ॲडमिट होईल अशा पद्धतीने पाहतो. तसेच बऱ्याच वेळा ॲक्सिडेंट असे होतात की पेशंट जखमी अडकलेले असतात, काढायला बराच वेळ लागतो. वेळ लागल्यानंतर त्याच्यातही त्यांना हॉस्पिटलला न्यायचं असतं.
तर त्यावेळेस त्यांचं मयत होऊ शकतात ते, असंही धरून आमच्या ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरला कमीत कमी वेळात कसा पोहोचेल ही व्यवस्था ते ड्रायव्हरसुद्धा मदत करतात. तसेच आम्हाला पोलीस प्रशासनाची मदत होती. प्रशासनाला जरी कळालं तर ते आम्हाला कळवतात की बाबा अमुक ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आहे, तर कमीत कमी वेळात आम्ही तिथं पोहोचून त्यांचे सहकार्य घेऊन असंच आम्ही पुढं पाठवतो. पण आता पुणे सोलापूर रोड असा झालेला आहे की हा मृत्यूचा सापळा झाला. आठवड्याला एक ॲक्सिडेंट असा मोठा मोठा होत चालल्यात की साधारण 8 दिवसाला 3 आणि 4 एका एका ॲक्सिडेंटमध्ये जर मयत व्हायला लागली तर हे अवघड बाब आहे. शासनाने ह्याच्याबरोबर विचार करायलाच पाहिजे. आम्ही बऱ्याच वेळा शासनाला बी किंवा वरती लोकांना कळवलं की बाबा अशाने असं होतंय, काय करावं लागेल, तर त्यांचं एक म्हणणं आहे की बाबा की आम्ही अमुक करू, की बाबा त्या डिवायडर करू, तिथं तो डिवायडर बंद करू, पण ते काय होत नाही. त्यामध्ये आम्ही पुढं टेबलवर पाठवले, पुढच्या टेबलवरून मग आता त्यांनी कारवाई करायला पाहिजे, तसं काही होत नाही. आता सध्या जर गरज आहे की रस्त्याला स्ट्रीट लाईट नाहीत, त्याच्यामुळे बरेच प्रकार होतात. पाठीमागे एक फक्त रानडुक्कर आडवं आलं म्हणून 11 जणांना जीव गमवावा लागला. तिथं जर लाईट असती तर रानडुक्कर आलं नसतं, म्हणजे 11 जण जगू शकले असते.
तुकाराम गोडसे, सी 24 तास, हडपसर, पुणे.